बार्शी तालुक्यात अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान. KDM news प्रतिनिधी, बार्शी, 4 एप्रिल 25 मार्च. बार्शी शहर व तालुक्यात गुरुवारी सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी पिकांसह फळबागांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार मागील 3 दिवसांपासून बार्शी परिसरात ढगाळ वातावरण व दमट हवामान होते, जे अवकाळी पावसासाठी अनुकूल ठरले. गुरुवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. पाऊस सुमारे तासाभर अधूनमधून सुरू राहिला, ज्यामुळे ज्वारी, गहू, कांदा, द्राक्ष, आंबा, पेरू, सीताफळ इत्यादी पिकांना फटका बसला. बार्शी व वैराग भागात विशेषतः द्राक्ष बागांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी सांगितले की ज्वारी पिकाची काढणी सुरू असताना पाऊस झाल्याने अनेक ठिकाणी ज्वारी शेतातच पडलेली आहे. काही ठिकाणी काढणी व मळणीचे काम सुरू असतानाही पावसाने अडथळा निर्माण केला आहे. यामुळे पिकांच्या गुणवत्तेवर परिणाम होण्याची शक्यता वाढली आहे. तसेच हरभरा, गहू व अन्य रब्बी पिकेही नुकसानीस आले आहेत. द्राक्ष बागांमध्ये पावसामुळे फळे गळणे व रोगांचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. पिके नुकसान होण्याबरोबरच शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणार असल्याने ते चिंतेत आहेत. अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांवर परिणाम. शेतकऱ्यांनी सांगितले की पावसामुळे काही ठिकाणी पिके उभी राहिली असून काही ठिकाणी मळणीसाठी तयार असलेली पिके पाण्यात बुडाली आहेत. पावसाने पिकांमध्ये गंज व सडण्याची शक्यता वाढली आहे. बार्शी आणि वैराग भागात द्राक्ष बागांमध्ये पावसामुळे द्राक्षांचे गळणे आणि गडद रंग बदलण्याची समस्या निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी पेरू, सीताफळ यांसारख्या फळबागाही नुकसान झाल्या आहेत. फळे गळून जाणे व फळांमध्ये सडण्याचा धोका वाढल्यामुळे शेतकरी वर्ग अडचणीत आहे. शेतकरी संघटनांची मदतीची मागणी. या परिस्थितीत शेतकरी संघटनांनी सरकारकडे तातडीच्या मदतीची मागणी केली असून नुकसानीच्या भरपाईसाठी मदतीचा उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे. आमच्या पिकांचे नुकसान झाले आहे. या नुकसानाची भरपाई करण्यासाठी सरकारने त्वरित मदतीची योजना सुरू करावी, असे शेतकरी नेते म्हणाले. त्यांनी पिकांच्या नुकसानीचा तातडीने आढावा घेऊन योग्य मदतीचा निर्णय घेण्याची मागणी केली आहे. सरकारच्या पातळीवर काय उपाययोजना? हवामान खात्याने पुढील काही दिवसांत वातावरण स्थिर राहील असा अंदाज वर्तवला असला तरी नुकसानीचा अंतिम आकडा ठरवणे कठीण आहे. शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सध्या बार्शी आणि परिसरातील शेतकरी आपापल्या पिकांचे नुकसान कमी करण्यासाठी पर्यायी उपाययोजना करत आहेत. सरकारी अधिकाऱ्यांनीही नुकसान मूल्यांकनासाठी समित्या